येळकोट येळकोट जय मल्हार. महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध असलेल्या या पालीच्या तीर्थयात्रेमध्ये आपण सर्व सहभागी होत आहोत आणि ह्या पालीच्या यात्रेमध्ये म्हाळसाकांता आणि khandoba लग्न होणार आहे आणि ह्या लग्न समारंभासाठी मी सर्वांना आमंत्रित करतो. लग्नाला अवश्य चला.
अलीकडच्या काळामध्ये दळणवळणाची साधनं झाल्यामुळं महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशच्या अनेक भागातून अनेक भाविक या ठिकाणी येतात. अलीकडच्या काळामध्ये प्रशासनाने सुद्धा एक चांगली भूमिका घेतली आणि देवस्थान कमिटी आणि प्रशासन यांनी ही यात्रा चांगल्या प्रकारे पार पडली पाहिजे यासाठी प्रयत्न केला आणि त्यामुळं दिवसेंदिवस या यात्रेला गर्दी प्रचंड प्रमाणात वाढत आहे.
सालाबादप्रमाणे दोन लाईनी केल्या, यावेळेला नवीन एक ब्रिज बांधून ट्रस्टीने चांगली व्यवस्था केलेली आहे.
10 वर्ष झालं मी सतत येतोय. आमचं कुलदैवत असल्यामुळं आम्ही घरचे सर्वजण येतात यात्रेला. आणि यात्रेमध्ये जो पालखीचा तो उत्सव असतो तो एकदम अतिशय सोहळा, रमणीय सोहळा, महाराष्ट्रातला हा पहिला सोहळा दिसतो असा.
या पालीच्या जत्रेमध्ये म्हाळसा देवीचा आणि khandoba चा विवाह संपन्न झालेला आहे आणि लाखो भाविक या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. कॅमेरामॅन अमोल निकम सह शशिकांत Bharat4india, Satara.